आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
काय सांगाल, राधानगरीतल्या एका शाळेत काय आक्षेपार्ह घडले असा आपला आरोप आहे, नेमकं काय घडलेलं?
आता विषय हा राधानगरीतला आहे. राधानगरी तालुक्यात सरवडे गाव म्हणून आहे. त्या गावात एका शाळेत प्राचार्यांनी चाळीस मुलांना, चाळीस विद्यार्थ्यांना तुम्ही बलिदान मास का पाळताय आणि हे पाळायचं नाही, आणि त्याच्यासाठी त्यांना शिक्षा दिली. शिक्षा म्हणजे काय, गु गुडघ्यावर अंगाला लावणे आणि तीन दिवस तुम्ही शाळेला यायचं नाही, आईवडिलांना घेऊन या, अशा पद्धतीची शिक्षा दिली. मग त्यात मुलांनी जाऊन हिंदुत्ववादी कार्यकर्ता जो आहे तो सलून चालवतो, त्याला जाऊन भेटलीत आणि त्यांना सांगितलं की बाबा असं असं झालं आहे आणि आम्हाला शिक्षकांनी शिक्षा दिल्या आणि प्राचार्यांना आम्हाला यायचं नाही म्हणून सांगितले. मग व वरिष्ठांना ज्यावेळी त्यांनी त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं असंच दादा झाले आणि मग शाळेला प्रशासनाला ज्यावेळेस शाळेच्या प्रशासनाला विचारणा करण्यात आली, जाब विचारण्यात आला आला त्यावेळेला शिक्षका त्या प्रचाराचं म्हणणं होतं की हे आमच्या इथं चालत नाही, आम्ही असं काय करू देणार नाही. अशा पद्धतीची भाषा आल्यानंतर आम्ही वरती तक्रार करू एवढं बोलल्यानं त्यांना राग आला. त्यांनी त्यांचा भाऊ जो सरपंच आहे सरवड्याचा त्याला सांगून त्या जो सलून चालवतो कार्यकर्ता हिंदुत्ववादी त्याच्या का सलूनवर हल्ला केला, त्याचं सलून फोडलं, त्याला जीवे मारण्याची धमकी दिली आणि तू कसं दुकान उघडतोस तोच बघू अशा पद्धतीने धमक्या दिल्या. यानंतर आम्हाला कळल्यानंतर आम्ही जाऊन सरवडे गावात जा गेलो. त्यानंतर राधानगरी जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोरेसाहेब म्हणून आहेत पेस आहे, त्यांच्याकडे जाऊन तक्रार दिली. त्यांनी रीतसर तक्रार नोंदवून घेतली, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. खरं त्यांना अजून अटक झालेली नाही. त्यांना अटक व्हावी या मागणीसाठी आम्ही इथं आलो आहे. त्या चाळीस विद्यार्थ्यांना जी अमानुष हे केले करण्यात आली, शिक्षा देण्यात आली, त्याच्या विरोधात त्या प्राचार्यांना निलंबित करावं ही मागणी आहे. दुसरी गोष्ट, हे एक षडयंत्र आहे असं आम्हाला कायम वाटून राहत राहते. जी पुरोगामी विचारधारा म्हणजे त्यांच्या घरात त्यांचं घराणंच पुरोगामी आहे असं म्हटलं जाते. कोल्हापूर शहरातसुद्धा काही शाळा टिकली लावू देत नाहीत, पोरांना शेंड्या ठेवून का आलायसा रे अशा पद्धतीची विचारणा केली जाते, अपमानित केलं जाते. हे षडयंत्राचा भाग आहे. छावा सिनेमा एक आला आहे संभाजीराजेंचा, त्याच्यामुळं यांनी यांनी टाचा घासायला चालू केले. तथाकथित पुरोगामी जी लोकं आहेत त्यांनी टाचा घासायला चालू केलेलं आहे. यांच्या बुडाला आग लागलेली आहे. यांनी खोटा इतिहास सांगून आजपर्यंत जे सगळं लपवण्याचा प्रयत्न केला होता त्याचा एक भाग आत्ता छावा सिनेमामुळे समोर आला आहे. बलिदान मास का ह्या वर्षी पहिल्यांदाच सा साजरा केला जात नाही किंवा मा हे करत नाहीत. गेली कित्येक वर्ष बलिदान मास साजरा केला जातोय. खरं ह्या वर्षीच का विरोध व्हायला लागला आहे हा सुद्धा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. हे कोल्हापूर हिंदुत्ववादी कोल्हापूर आहे हे अनेकदा आम्ही ठासून सांगतोय.
इथं ह्यांची ही कोलेकोई चालणार नाही. आम्ही तरुणांना आव्हान करीत आहोत की खरा इतिहास त्यांनी बघावा, खरा इतिहास त्यांनी अ- अभ्यासावा आणि ह्यांच्या नादाला लागू नये. आणि कोल्हापुरातल्या जनतेलासुद्धा आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतोय आम्ही की जाती जातीत विभागण्यापेक्षा हिंदू म्हणून एक व्हा. हिंदू म्हणून आपण एक राहिलं तर आपलं राष्ट्र मजबूत होईल. ह्या न- तथाकथित पुरोगाम्यांच्या नादाला लागू नये. अनेकदा ठासून सांगतोय आम्ही, कोल्हापूर जिल्हा हा हिंदुत्ववादी जिल्हा आहे, आमच्या नादाला लागू नका. आम्ही गप्प बसणार नाही. आजचं आंदोलन फक्त एक सर्क्युलर काढावं शाळांना अ, जिल्हाधिकाऱ्यांनी एवढ्यासाठी आहे की बलिदान मासाला कोणी विरोध करू नये, एवढ्यासाठी हे आंदोलन आहे. जय श्रीराम.
शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था. तेज निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का. महापराक्रमी परम प्रतापी एक है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था. जय.